डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अर्थसंकल्पाचा सार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 3 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. 1 फेब्रुवारी 2025 रोजी देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी 2025चा अर्थसंकल्प सादर केला. मध्यमवर्गीयांना करामध्ये प्रचंड सूट दिली गेली आणि मध्यमवर्गीय खुश झाला. याच संदर्भानं अर्थसंकल्प 2025 वर्षी भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अर्थसंकल्पाचा सार. मध्यम वर्गाला खुश करण्याचे अर्थसंकल्प हे एक माध्यम आहे. मध्यम वर्गाला खुश करण्याचे अर्थसंकल्प हे एक माध्यम आहे. 2025चा अर्थसंकल्प म्हणजे सगळे कसे मध्यम मध्यम आहे. 2025चा अर्थसंकल्प म्हणजे सगळे कसे मध्यम मध्यम आहे. सगळे कसे मध्यम मध्यम आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. मध्यम वर्गाला खुश करण्याचे अर्थसंकल्प हे एक माध्यम आहे. मध्यम वर्गाला खुश करण्याचे अर्थसंकल्प हे एक माध्यम आहे. 2025चा अर्थसंकल्प म्हणजे सगळे कसे मध्यम मध्यम आहे. 2025चा अर्थसंकल्प म्हणजे सगळे कसे मध्यम मध्यम आहे. सगळे कसे मध्यम मध्यम आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं.
कुणाचा आयकर कमी झाला, कुणाचा आयकर कमी झाला, कुणाला आयकर माफ आहे. कुणाचा आयकर कमी झाला, कुणाला आयकर माफ आहे. GST म्हणजे तर आयकराचा दुसरा बाप आहे. GST म्हणजे तर आयकराचाच दुसरा बाप आहे. आयकराचाच दुसरा बाप आहे. ह्या हातानं द्यायचं आणि ह्या हातानं काढून घ्यायचं. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कुणाचा आयकर कमी झाला, कुणाचा आयकर कमी झाला, कुणाला आयकर माफ आहे. कुणाचा आयकर कमी झाला, कुणाला आयकर माफ आहे. GST म्हणजे तर आयकराचाच दुसरा बाप आहे. GST म्हणजे तर आयकराचाच दुसरा बाप आहे. आयकराचाच दुसरा बाप आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं जे अर्थसंकल्पाचा सार सांगतं आहे, म्हणून शेवटचं आणि तिसरं कडवं. थोडी खुशी थोडा गम, थोडी खुशी थोडा गम, कुणावर कमी अधिक भार आहे. थोडी खुशी थोडा गम, कुणावर कमी अधिक भार आहे. विरोधकांची नाराजी हा तर अर्थसंकल्पाचा सार आहे. विरोधकांची नाराजी हा तर अर्थसंकल्पाचा सार आहे. अर्थसंकल्पाचा सार आहे. सत्तेवर कुणीही असो, त्यांनी अर्थसंकल्प मांडला रे मांडला, त्याच्या विरोधाचा सूर विरोधकांकडून आळवला जातो. हेच सांगणारं, हे सत्य अधोरेखित करणारं आणि हाच कोणत्याही अर्थसंकल्पाचा सार आहे असं प्रतिपादन करणारं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. थोडी खुशी थोडा गम, थोडी खुशी थोडा गम, कुणावर कमी अधिक भार आहे. थोडी खुशी थोडा गम, कुणावर कमी अधिक भार आहे. विरोधकांची नाराजी हाच तर अर्थसंकल्पांचा सार आहे. विरोधकांची नाराजी हाच तर अर्थसंकल्पाचा सार आहे. हाच तर अर्थसंकल्पाचा सार आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अर्थसंकल्पाचा सार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.